नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे धनराज कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफी ही जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, या संदर्भातील घोषणा ही राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर केंद्राच्या निधीनंतरच या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही कर्जमाफी ही सरसकट दोन लाखापर्यंत कर्जमाफी असू शकते. मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही सर्व भाषण आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
आज आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एक नवीन मिशन देशाच्या कृषी क्षेत्राला नवी दिशा देण्याकरता माननीय शिवराज सिंगजी चौहान यांनी घोषित केलेलं आहे, ज्यामध्ये एक देश, एक कृषी आणि एक टीम अशा त्रिसूत्रीच्या आधारावर संपूर्ण देशातल्या कृषी विभागाला शेतीपर्यंत नेण्याचा प्रयत्न ते करतायत. पूर्वीची संकल्पना होती होल ऑफ the government, आपण ती संकल्पना केली होल ऑफ the nation. पूर्ण देशाला, देशातल्या शेतकऱ्यांना एकत्रित पद्धतीनं या ठिकाणी सगळे आमचे कृषी वैज्ञानिक, कृषी क्षेत्रातले अधिकारी मार्गदर्शन करणार आहेत. आणि मला असं वाटतं की हा अप्रोच याकरता अत्यंत महत्त्वाचा आहे की देशामध्ये कृषी क्षेत्रामध्ये खूप अनुसंधान चालतं, खूप योजना चालतात, पण याचं एकात्मिक स्वरूप हे आपल्याला पाहायला मिळत नाही. मला आठवतं की ज्यावेळी मी जलयुक्त शिवारसारखी योजना सुरू केली होती त्यावेळी माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये सात विभाग चौदा वेगवेगळ्या योजना जलसंधारणाच्या चालवायचे आणि परिणाम काय व्हायचा तर कोणालाच पूर्ण मिळायचं नाही. कोणाला टोपी मिळायची, कोणाला कोट मिळायचा, कोणाला शर्ट मिळायचा, कोणाला पॅन्ट मिळायची, कुठलंच काम पूर्ण व्हायचं नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या चौदा योजनांचं एकत्रीकरण करून एक सिंगल योजना आपण जेव्हा तयार केली तर महाराष्ट्राचं परिवर्तन करणारी योजना ही जलयुक्त शिवारसारखी योजना ठरली. आज तोच अप्रोच कृषीच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे कार्यालय, वेगवेगळे अनुसंधान केंद्र, वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या पद्धती इतक्या मोठ्या प्रमाणात या देशामध्ये काम करतात, त्या सगळ्यांना एकत्रित करून त्यांना शेतापर्यंत बांधावर नेण्याचं काम हे शिवराजजींनी आज या ठिकाणी केलेलं आहे. और मैं शिवराज जी आपको कहना चाहता हूं, इस होल ऑफ the nation K approach में महाराष्ट्र की पूरी यंत्रणा आपकी यंत्रणा के साथ जुड़ेगी और हम लोग इसको टीम के रूप में हमारे किसानों तक ले जाएंगे. मला अतिशय आनंद आहे की या योजनेच्या माध्यमातून जे काही अनुसंधान होत आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे माननीय शिवराजजींच्या हाताने या ठिकाणी होत आहे. आज दोन महत्वाच्या गोष्टींचं आपण अनावरण केलं. एक नॅशनल सॉइल स्पेक्ट्रल लायब्ररी, ज्याच्यामध्ये प्रत्येक राज्यातल्या सॉइलचं मॅपिंग केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलं. मी केंद्रीय कृषी मंत्र्यांचे आभार मानतो की आपण सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रातलं सॉइल मॅपिंग पूर्ण केलं आणि आज महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातल्या, कुठल्याही तालुक्यातल्या, कुठल्याही गावातलं सॉइल कसं आहे याचं संपूर्ण मॅपिंग झालेलं आहे. आणि आता नवीन पद्धतीनं ए आयचा उपयोग करून या ठिकाणी जी आपली जुनी सॉइल टेस्टिंगची पद्धत होती, ज्याच्यामध्ये आपल्याला टेस्टिंगला थोडा वेळ लागायचा, सॅम्पल्सचं कलेक्शन करावं लागायचं मोठ्या प्रमाणात, त्यापेक्षा सोप्या पद्धतीनं आता आपल्याला हा जो स्पेक्ट्रल लायब्ररी आहे या लायब्ररीच्या माध्यमातून सॉइलच्या संदर्भात सगळी माहिती मिळणार आहे. याच्यासोबत नॅचरल कार्बनचं मॅपिंग देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण जर ते बघितलं तर आपल्या लक्षात येतं की आपल्या कुठल्या भागामध्ये नॅचरल कार्बन किती उपलब्ध आहे, या माध्यमातनं आपल्याला काय इंटरव्हेन्शन केलं पाहिजे हे देखील चांगल्या प्रकारे समजू शकतं. आणि म्हणून एक अतिशय सायंटिफिक अशा प्रकारची पद्धत. आणि दुसरं A I smart pheromone trap. आपल्याला कल्पना आहे की गेल्या दहा वर्षामध्ये दोन वेळा गुलाबी बोंड अळीचा असा अटॅक आपण पाहिलेला आहे. मला आजही आठवतं दोन हजार अठरा मध्ये तर जवळजवळ कापूस पूर्ण संपला होता, इतक्या मोठ्या प्रमाणात गुलाबी बोंड अळीचा अटॅक आपल्याला पाहायला मिळाला. मग आपण पुढच्या वर्षी फेरोमोन ट्रॅप तयार केले, त्या ट्रॅपच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवले. पण आता आपण बघितला स्मार्ट ट्रॅप तयार झालेला आहे.
हा ट्रॅप अतिशय अर्ली स्टेजमध्ये ए आयच्या मदतीने गुलाबी बोंडअळीचं डिटेक्शन करतो आणि लगेच आपण या ठिकाणी कीड नियंत्रणाचे जे काही आपले उपाय आहेत त्या उपायांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात याची रोकथाम करू शकतो. त्याला आपल्याला माहिती आहे आपण आकृष्ट करतो, त्याला कसं संपवतो, ती सगळी प्रोसेस आहे, ही प्रोसेस आपण करू शकतो. त्यामुळे विशेषतः विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याकरता हा जो स्मार्ट फेरोमोन ट्रॅप तयार झालेला आहे एक वरदान ठरणार आहे आणि गुलाबी बोंडअळीपासनं मोठ्या प्रमाणात या माध्यमातून आपल्याला संरक्षण देखील मिळणार आहे. आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये देखील कृषीच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण चालवतो. जलयुक्त शिवार सारख्या योजनेच्या माध्यमातून एकीकडे प्रोटेक्टिव्ह इरिगेशन सारखी व्यवस्था आपण उभी केली आणि त्याचसोबत मला हेही सांगताना आनंद वाटतो की आता एकीकडे आपण बळीराजा जलसंजीवनी योजनेच्या माध्यमातून जवळपास एकशे वीस प्रोजेक्ट जे आहेत हे पूर्ण केलेले आहेत आणि त्यासोबत आता वैनगंगा नळगंगा सारखा एक प्रोजेक्ट जो देशातला सर्वात मोठा नदीजोड प्रकल्प असणार आहे त्याचीही सुरुवात आपण यावर्षी करतो. एक लाख कोटी रुपयाचा प्रोजेक्ट की ज्याच्यामुळे विदर्भाचं आमचं क्षेत्र हे पूर्णपणे त्या ठिकाणी दुष्काळ मुक्त होईल. आणि परवाच आपण तापी मेगा रिचार्ज सारखा एक प्रोजेक्ट जो खरं म्हणजे शिवराजजींनी आणि आम्हीच त्या काळामध्ये फायनल केला होता, दुर्दैवाने काही काळाकरता शिवराजजी नव्हते आणि शिवराजजी पुन्हा परत आले तर आम्ही नव्हतो, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट अडला होता. पण आता तापी मेगा रिचार्ज सारखा प्रोजेक्ट जो जगातलं आश्चर्य आहे की त्या ठिकाणी जो एक फॉल्ट तयार झालेला आहे तापी नदीच्या किनाऱ्यावर, ज्याच्यामुळे पस्तीस टीएमसी पाणी जे समुद्राला वाहून जातं त्या फॉल्टच्या माध्यमातून आम्ही आणणार आहोत. आणि विशेषतः बुलढाणा, अकोला आणि अमरावती या तीन जिल्ह्यातला संपूर्ण खारपाण पट्टा हा या पाण्यामुळे त्या ठिकाणी शेती करता मोकळा होणार आहे आणि पिण्याचं पाणी देखील त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्यामुळे इरिगेशनच्या क्षेत्रात मोठे इंटरव्हेन्शन्स हे आपल्या सरकारने केले आहेत. यासोबत मला सांगताना आनंद वाटतो की एकीकडे आम्ही वीज मोफत देण्याचा निर्णय केला, शेतकऱ्यांना आता वीज आम्ही मोफत देतो आहे, पण दुसरीकडे शेतकऱ्याला दिवसा वीज दिली पाहिजे याकरता केंद्र सरकारच्या कुसुम योजनेसोबत आम्ही आमची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. सोळा हजार मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो, दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना मिळणारा विजेचा युनिट आणि युनिट हा स्वच्छ असेल, तो क्लीन असेल, तो सोलर एनर्जीतनं आलेला असेल आणि दिवसा बारा तास वीज आम्ही शेतकऱ्यांना बाराही महिने त्या ठिकाणी देऊ, अशा प्रकारचा कार्यक्रम आपण हातात घेतलाय. याच्यामध्ये जवळपास चार हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्णत्वास येत आहेत. रोज त्याच्यामध्ये शेकडो मेगावॅटचं ॲडिशन हे आपण करतोय. आणि हा देशातला नाही, एशियातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवरचा प्रकल्प आपल्या माध्यमातून या ठिकाणी येतोय. शेतकऱ्यांना यापुढे विजेची चिंता करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि त्याचसोबत जो सौर कृषी पंप आहे, या सौर कृषी पंपामध्ये देखील आता देशामध्ये सर्वात वेगानं सौर कृषी पंप पुरवणारं राज्य हे महाराष्ट्र झालेलं आहे. आणि मागच्या एका वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये जेवढे सौर कृषी पंप